हे सुंदर जीवन कसे जगावे? काय सांगावे? कुणाला सांगावे? खरंच मित्रांनो, तुमच्या जीवनात एवढी दुःख आहेत जी या माणसापेक्षा खूप जास्त आहेत? खरंच यांना बघून आपल्याला काय वाटते? काही वाटते? जे आपल्याला मिळालं आहे ते खूप कमी आहे की खूप जास्त आहे? कसं वाटते यांना बघून? खरंच हे असं दुर्दैव कुणालाही न लाभो. तरीही अतिशय कठीण परिस्थितीत जीवनातली दुःखे सारून पुढे कसे जावे याचं अप्रतिम उदाहरण यांनी आपल्याला दिलेलं आहे. गंभीर परिस्थितीत देखील आपल्या जीवनाचा गाडा रोडच्या बाजूला लावत आहेत, वाहतुकीचे नियम देखील पाळत आहेत. आयुष्यात 2 रुपयांची भीक सुद्धा मागितली नाही. मेहनतीने कमावून कष्टाचे खाऊन जगावे हाच सल्ला ते इतरांनाही देत आहेत. त्यांची मेहनत अनेकदा लोकांनी खूप त्रास दिला असेल, पण या जगात प्रेम करणाऱ्यांची देखील काही कमी नव्हती. मग आपणच ठरवावे की खरंच ज्यांना सर्व अवयव मिळाले आहेत त्यांनी फाशी घ्यावी की विहिरीत उडी मारावी. काही लोक आपला हा सुंदर जीवन चिमुकल्या टेन्शनसाठी उडी मारून किंवा फाशी देऊन संपवतात. मित्रा, तुझ्या या कार्याला सॅल्यूट. तुझे कार्य मला प्रेरणादायी आहे. अशा मित्रांना नेहमीच मदत करत जा. त्यांच्याकडे बघून अजून जोमाने कामाला लागा.
अधिकच्या वस्तू आपण त्यांच्याकडून घेत जा, त्यांना आर्थिक मदत करत जा. कोणाचेही धन्यवाद मित्रा, तुला लाईक करतो आणि स्वतःसुद्धा बदल करून तुझा video इतरांना देखील शेअर करतो.